नमस्कार. कंधार तहसील येथे एकावन्न निवेदन देऊन पीडित महिलांना न्याय मिळाला नसल्यामुळे पीडित महिलावर तिचे वृद्ध वडिलाने दप्तर दीर्घ कायद्याने कारवाई करून माझ्या मुलीचे व नातवाचे पुनर्वसन करा, नसेल तर मुलींना व नातवांना स्वइच्छा मरण्याची परवानगी देण्यात यावी. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड, उपविभागीय अधिकारी कंधार, तहसीलदार कंधार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी. कंधार तालुक्यातील गुंटूर येथील पीडित महिलेने मला न्याय मिळावा म्हणून एकावन्न निवेदनाद्वारे तहसीलदाराकडे निवेदन देऊनसुद्धा निवेदनाची दखल न घेतल्यामुळे त्या महिला आणि त्या चार वर्षाच्या मुलास निराधार होण्याची वेळ कंधार प्रशासनाने आणलेली आहे.